मोदी सरकारने बोलवलेल्या संसदेच्या विशेष अधिवेशनात वन नेशन वन इलेक्शन हे विधेयक आणलं जाऊ शकतं आणि याची चाचपणी करण्यासाठी केंद्राने माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती सुद्धा गठीत केली आहे. मात्र आता हे वन नेशन वन इलेक्शन म्हणजे नक्की काय? मोदी सरकारला याची अंमलबजावणी का करायची आहे? तर एक देश एक निवडणूक याचे फायदे आणि तोटे काय होणार? याशिवाय सरकारसाठी हा निर्णय सोपा आहे का? याच प्रश्नांची उत्तरं सोप्या भाषेत जाणून घेऊयात letsup विषय सोपाच्या माध्यमातून. या प्रश्नांची उत्तरं सोप्या भाषेत शेवटपर्यंत नक्की ऐका. सुरुवातीला पाहूयात वन नेशन वन इलेक्शन म्हणजे काय. तर एक देश एक निवडणूक याचा सरळ अर्थ देशात लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका एकाच वेळेस घेणे असा होतो. वन नेशन वन इलेक्शन विधेयक लागू करण्यात आलं तर नागरिकांना या दोन्ही निवडणुकांसाठी एकाच वेळी मतदान करता येईल. मात्र सध्या देशात विधानसभा आणि लोकसभा निवडणुका ह्या वेगवेगळ्या वेळी दर 5 वर्षांनी घेतल्या जातात. तर मोदी सरकारला याची अंमलबजावणी का करायची आहे असाही प्रश्न आहे. मोदी सरकार सत्तेत आल्यानंतर डिसेंबर 2015 मध्ये विधी आयोगाने वन नेशन वन इलेक्शनचा अहवाल सादर केला होता. देशात लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकाच वेळी घेतल्यास करोडो रुपयांची बचत होऊ शकते असं या अहवालात सांगण्यात आलं होतं. याशिवाय निवडणूक आचारसंहितेची वारंवार अंमलबजावणी होत नसल्याने विकास कामांवरही परिणाम होणार नाही आणि याच गोष्टी लक्षात घेत देशात एकाच वेळी निवडणुका घ्याव्यात अशी शिफारस 2015 मध्ये करण्यात आली होती. आता हे विधेयक लागू करण्याचे फायदे काय होतील तेही ऐका. एका रिपोर्टनुसार 2019च्या लोकसभा निवडणुकीत तब्बल 60,000 कोटी रुपयांचा खर्च आला होता. त्यामुळे एकत्रित निवडणुका घेतल्या तर करोडो रुपयांची बचत होऊ शकते. याशिवाय सरकारी कर्मचारी आणि सुरक्षा दलांचा वापर निवडणूक प्रक्रियेमध्ये मोठ्या प्रमाणात केला जातो. लोकसभा विधानसभेच्या निवडणुका जर का एकाच वेळी घेतल्या तर सुरक्षा यंत्रणा, सरकारी यंत्रणांवरील ताण कमी होऊन कर्मचाऱ्यांचा व्यापही कमी होईल आणि प्रत्येकजण आपल्या कामावर व्यवस्थित लक्ष केंद्रित करू शकेल. तर लॉ कमिशनच्या रिपोर्टनुसार वन नेशन वन इलेक्शनमुळे मतदानाचा टक्का वाढेल, कारण लोकांना एकाच वेळेस मतदान करणं सोयीचं होईल. तर हे विधेयक लागू करण्याचे तोटे असे आहेत. वन नेशन वन इलेक्शन हे जर विधेयक लागू केलं तर यासाठी संविधानामध्ये दुरुस्ती करणं गरजेचं होईल आणि यामुळेच याचा तोटाही होऊ शकतो. म्हणजेच विधानसभेच्या निवडणुका लोकसभा निवडणुकांशी संलग्न कराव्या लागतील. तसंच रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ॲक्टमध्ये सुद्धा दुरुस्ती करावी लागेल. IDFC इन्स्टिट्यूटने केलेल्या अभ्यासानुसार 77% शक्यता अशी असेल की लोक हे राज्यातील आणि केंद्रातील एकाच पक्षाला निवडून देतील. तर राजकीय अभ्यासकांच्या मते एकत्रित निवडणुका झाल्या तर भारताच्या संघराज्य प्रतिमेला सुद्धा धोका पोचू शकतो. प्रादेशिक पक्षांचा या विधेयकाला विरोध का आहे असाही एक मुद्दा समोर येतोय. तर देशात एकच निवडणूक लागू झाल्यास याचा सर्वाधिक फटका हा प्रादेशिक पक्षांना बसणार आहे, कारण लोकसभा निवडणुकीत मतदार हे मुख्यतः राष्ट्रीय मुद्द्यांवर आणि राष्ट्रीय पक्षाला मतदान करणं पसंत करतात. याशिवाय महत्त्वाचा मुद्दा असा आहे की निवडणुकीदरम्यान प्रादेशिक पक्ष हे प्रभावीपणे प्रश्न मांडू शकणार नाहीत. तसंच राष्ट्रीय पक्षांसोबत ते खर्च आणि रणनीती यामध्ये सुद्धा स्पर्धा करू शकणार नाहीत. स्वातंत्र्यानंतर देशात 1952, 1957, 1961 आणि 1967 मध्ये एकत्रित निवडणुका झाल्या, तेव्हा या सगळ्या निवडणुकांमध्ये काँग्रेसला दणदणीत विजय मिळाला होता. केंद्रासोबतच अनेक राज्यांमध्ये काँग्रेसच्या नेतृत्वाखाली सरकार स्थापन झालं होतं. तर दुसरीकडे सरकारसाठी हे विधेयक लागू करणं म्हणावं तितकं सोपं नाहीये, कारण एकाच वेळी निवडणुका घ्यायच्या असतील तर अनेक विधानसभांचा कार्यकाळ हा वेळेपूर्वीच संपवावा लागेल आणि यासाठी देशभरातून मोठ्या प्रमाणात विरोध दर्शवला जाण्याचीही शक्यता आहे. त्यामुळे जरी सरकारतर्फे एक देश एक निवडणुकीसाठी समिती जरी गठन करण्यात आली असली तरीही हा निर्णय प्रत्यक्षात अंमलात आणणं सरकारसाठी म्हणावं तितकं सोपं मुळीच नाहीये. तर याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि यांसारख्या राजकीय विश्लेषणांबद्दल जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सगळ्याच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका.